जामनेरकरातील जनतेला आवाहन करतो की व्हॉट्सअप ग्रुपवर निवडणुकीचा काळ चालू आहे. कोणीही कोणाच्या भावना दुखवतील, कोणाला काही ठेच पोचवतील अशा कुठल्याही प्रकारच्या पोस्ट टाकणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि मला अशी अपेक्षा आहे का असं कोणी करणार नाही. आणि जर असं केलं असेल, कोणी पोस्ट वगैरे टाकून कोणाचं मन दुखावलं असेल, काही केलेलं असेल, सदरच्या पोस्ट तात्काळ डिलीट झाल्या पाहिजे. जर आमच्यापर्यंत कुठल्याही प्रकारची तक्रार आली किंवा आमच्या मीडिया, आमच्या जो वर्क करतं आमचं सायबर, त्याच्यामार्फत जर कोणाची काही तक्रार आली तर त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल. तर सर्वांना विनंती आहे का कुठल्याही निवडणुकीसंदर्भात कोणाचाही अपमान होईल असा नेता वगैरे यांच्याबद्दल किंवा एखाद्या धार्मिक पोस्ट या टाकू नये. टाकल्यास त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करू आम्ही.